सो गाईज, इथं होतोय माझा भात, इथं होते भाजी, डाळ, भाजी नाही तर. आणि इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर एवढा सारा स्वयंपाक करायचा आहे रात्री. आता रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करावा लागायला लागला आहे. तर मग अशा प्रकारेच मी स्वयंपाक करत असते आणि पूर्ण झाल्यावर दाखवते तुम्हाला काय काय केलं आहे ते. चला, माझी डाळ बघा कशी छान उकळते, बघू शकता. चला, आता चपाती करून घेते आणि त्यानंतर Anvi तिच्या काकासोबत खेळायला लागली. पसारा तर आमच्या घरात असा पडलेलाच असतो. आहे चतुर्थी, तर मी इथं देव वगैरे धुते आणि इथं ह्याला महादेवाला जलाभिषेक पण करते. आणि त्याच्यानंतर इथले पण देव वगैरे धुवायचे आहेत, तेवढे देव वगैरे धुवून मग मी तुम्हाला भेटते. तर सो अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झालेली आहे. देव वगैरे धुवून दिवा वगैरे लावलेला आहे, धूप लावलेली आहे. सो बघू शकता, देव वगैरे धुवून अशा प्रकारे पूजा वगैरे केली. चला, तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. चला तर आता आंघोळ वगैरे केली, देव पूजा वगैरे केली आणि आता नाश्ता वगैरे करते. काहीच नाश्त्याला नाही, खिचडी वगैरे तर तुम्हाला माहिती मी खात नाही. सो इथे आहे हे काय म्हणतात त्याला, चिवडा वगैरे आहे, तर ते आज तेच खायचं दिवसभर. आणि दूध दूध नाही पित, चहा करते. चल, थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. तर अनु इथं बघा खेळतीये. सगळं झालं माझं काम वगैरे. हाय कर जुगडे, हाय कर. स्वयंपाक काय करायचं स्वयंपाक तुला? हा, स्वयंपाक केली. कुठल्या अँगलनी स्वयंपाक आहे हा मम्मा? तर आता इथं सगळं माझं काम A to Z झालेलं आहे. तर माझं इथं काम वगैरे झालेलं आहे आणि Anvi आता फिरायला लागली. अन्वीची चपाती वगैरे हे असली चपाती अन्वीची. लेकरं कधी काय खेळतील सांगता येत नाही. हां, झालं चपाती. सो इथला पसारा तर काय रोजचाच असतो. तर आज सगळे भांडे वगैरे, इतके भांडे होते ना, एवढे सारे भांडे घासले आणि पीठ दळून आणलेलं आहे. तुम्हाला कालच सांगितलं होतं. तर पीठ वगैरे दळून आणलेलं आहे. मग आज हे धुवून टाकलं आणि आता ह्याच्यात पीठ भरून ठेवेल. आणि इथं अन्वीचा खाऊ आहे, ते चारायचं आहे मला. लय पसारा होता लय. हे हो का, इथं चाललंय काहीतरी मध्ये मध्ये. आणि मी आणली मम्मीकडनं भाजी, तर मम्मीने एवढी सारी भाजी दिली आहे मला. बघू शकता, मम्मीचा खूप म्हणजे खूप आधार असतो यार खरंच. आईचं माझ्या आहे ना, जेवढं कौतुक केलं माझ्या आईचं कमीच आहे. तर इथं आज उपास आहे म्हणून मम्मीने मला भाजी निवडून स्वतः दिली आणि त्याच्यामध्ये मिरच्या वगैरे लागतातच ना, तर मिरच्या वगैरे दिल्या, लसूण दिलं. भाजीचं दुकान आहे आमचं, कुणाला माहिती नसेल तर सांगते. तर मी काय भाजी विकत आणत नाही, माझी मम्मीच मला भाजी वगैरे देत असते, त्यामुळं भाजीची काही कमी भासत नाही बिलकुल. तर इथं कांदे आहेत, तर इथं कांदे वगैरे दिलेत मम्मीनी, परत काकडी दिली आहे. काकडी वगैरे मी तर खात नाही, आता दीर आलाय ना त्याच्यामुळं मम्मीनी एक्स्ट्रा काकडी वगैरे दिली, कारण काकडी मला सर्दीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि इथं बघा एवढी सारी भाजी दिली आहे, वालाची शेंग दिली आहे की परवा दिवशी आता त्याला कर म्हणून. आणि इथं कलिंगड दिलं आहे. माझ्या आईला आहे ना खूप म्हणजे खूप काळजी असते, जे काही नवीन खायचं प्यायचं आणले ना लगेच मग लगेच देते ती. इथं कलिंगड दिलेलं आहे, रोज खायला कलिंगड वगैरे, म्हणजे कलिंगड पण विकायला आणते मम्मी, तर कलिंगड वगैरे पण दिलेलं आहे मम्मीनी. आणि इथं काल पीठ दळून आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आम्हाला तर काय आता, हां चल उघडते. अन्वीचं मध्ये मध्ये व्हिडिओ करत असताना अन्वीची लोडबोड बघितली. आई ही भाजी वगैरे देत असते आणि खायला पण देत असते. काय आणलं तर मला सोडून वगैरे खात नाही. आणि एवढं करूनसुद्धा नावं ठेवतात. हां, आता बोलले असते मला लई घाण होतं, जाऊ दे जाऊ दे, त्यांची तोंड आहेत ते बोलतात, उद्या भोगतील. सो.